नमस्कार मंडळी, आज आपण ramit sethi यांचं I Will Teach You to Be Rich हे जे गाजलेलं पुस्तक आहे त्यातले काही महत्वाचे विचार जरा खोलात जाऊन पाहूया.
हो. हो.
आपल्याकडे त्याचा एक संक्षिप्त मराठी आढावा आहेच.
बरोबर.
तर त्यातून आपण आर्थिक व्यवस्थापनाचे काही व्यावहारिक मार्ग समजून घेऊ.
हो.
म्हणजे उगाच क्लिष्टता न ठेवता खरी आर्थिक प्रगती कशी करायची हे बघू.
अगदी. आणि हे पुस्तक ना आर्थिक सवयी बदलण्यासाठी 6 आठवड्यांचा एक स्पष्ट आराखडा देतं. कृती केंद्रित आहे सगळं.
अच्छा.
क्रेडिट कार्ड कसं वापरायचं, गुंतवणूक कशी सुरू करायची, असे बरेच पैलू आहेत. पण महत्वाचं काय तर क्लिष्ट सल्ले नाहीत. थेट कृती करा, सवयी बदला, यावर भर आहे.
हां, चला मग लगेच सुरुवात करूया. यातली एक कल्पना मला खूपच म्हणजे खूपच आकर्षक वाटली.
कोणती?
खर्चावर सतत लक्ष ठेवण्याऐवजी ऑटोमेशन वापरणं, म्हणजे स्वयंचलित प्रणाली.
हो, ऑटोमेशन.
बिल भरणं किंवा गुंतवणुकीचे हप्ते म्हणजे SIP वगैरे ते आपोआप बँक खात्यातून वळते होतील असं सेट करणं. Set it and forget it म्हणतात तसं.
अगदी.
पण हे फक्त सोयीचं आहे की यामागे अजून काही आहे?
नाही नाही, फक्त सोयी नाहीये. यात मोठा मानसशास्त्रीय फायदा आहे बरं का.
अच्छा.
कसा?
म्हणजे बघा, आर्थिक निर्णय घ्यायला किंवा शिस्त पाळायला आपल्याला कायम इच्छाशक्तीवर अवलंबून राहावं लागतं ना?
हो, खरंय.
ऑटोमेशनमुळे त्याची गरजच नाही. एकदा सिस्टम सेट केली की पैसा आपोआप योग्य ठिकाणी जातो, बिल पेमेंट असो किंवा गुंतवणूक.
हां, म्हणजे निर्णय घेण्याचा जो थकवा असतो तो टळतो.
बरोबर, डिसिजन फटीग टाळता येतो. आणि गुंतवणुकीचं बोलायचं झालं तर फक्त बचत करून नाही चालणार, पैसा वाढला पाहिजे.
हो तर.
आणि त्यासाठी अगदी लहान रक्कम म्हणजे महिन्याला 500 रुपयांची SIP सुद्धा पुरेशी आहे सुरुवातीला.
खरंच, 500 रुपयांनी काय होणार असं वाटतं अनेकांना.
नाही, पण पुस्तकात जसं म्हटले, अशी छोटी सुरुवात सुद्धा 20 वर्षात मोठी रक्कम उभी करू शकते, म्हणजे 10 लाख किंवा अधिक, अर्थात बाजारावर अवलंबून आहे ते.
बापरे.
इथे कधी सुरुवात करतो यापेक्षा किती काळ बाजारात टिकून राहतो हे जास्त महत्वाचं आहे. रमितचा भर याच सातत्यावर आहे.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. म्हणजे रोजच्या रोज पैशाची चिंता करण्यापेक्षा एका चांगल्या प्रणालीवर विसंबून राहणं जास्त प्रभावी वाटतं.
अगदी.
पण अशी स्वयंचलित प्रणाली सेट करताना काही अडचणी येतात का लोकांना, किंवा काय काळजी घ्यावी लागते सुरुवातीला?
थोडी काळजी घ्यावी लागते सुरुवातीला, म्हणजे सिस्टम बरोबर सेट झालीये का, खात्यात पैसे आहेत ना, हे सुरुवातीला तपासावं लागतं. पण एकदा सवय झाली की मग फार त्रास नाही. मुख्य म्हणजे सुरुवात करणं. परफेक्ट योजनेची वाट बघत बसण्यापेक्षा अगदी थोड्या रकमेनं का होईना.
बरोबर.
गुंतवणुकीसोबतच हा दृष्टिकोन खर्चाकडे पाहण्याच्या पद्धतीला पण बदलतो, नाही का?
हो, नक्कीच.
इथे मला खरी गंमत वाटते, म्हणजे खर्चाबद्दलचा विचार. पुस्तक म्हणतं की ज्या गोष्टींची तुम्हाला मनापासून आवड आहे त्यावर भरपूर खर्च करा, अगदी उधळपट्टी वाटावी इतका.
हो हो.
आणि ज्या गोष्टी महत्वाच्या वाटत नाहीत त्यावर एकदम कठोरपणे काटकसर करा.
याला ते अपराध भावनेशिवाय खर्च म्हणजे गिल्ट फ्री स्पेंडिंग म्हणतात.
बरोबर. हा विचार आहे ना, बजेटिंगच्या पारंपरिक कल्पनेला छेद देणार आहे.
कसं काय?
इथे खर्चाकडे नकारात्मक दृष्टीनं पाहिलं जात नाहीये, उलट तो जाणीवपूर्वक प्राधान्यक्रमानुसार करा असं सांगितलं जातंय.
अच्छा, उदाहरणार्थ?
समजा तुम्हाला फिरायला खूप आवडतं, तर त्यावर जाणीवपूर्वक जास्त खर्च करा. पण कदाचित रोज बाहेरची महागडी कॉफी पिणं किंवा ब्रँडेड कपडे तुमच्यासाठी तितके महत्त्वाचे नसतील, तर त्यावर कठोरपणे बचत करा. हे सगळं तुमच्या श्रीमंत जीवनाच्या व्याख्येशी जोडलेलं आहे.
श्रीमंत जीवन म्हणजे रिच लाईफ. हो, रमितच्या मते श्रीमंती म्हणजे फक्त बँक बॅलन्स नाही, तर वेळ, स्वातंत्र्य, आवडीचे अनुभव घेणं, समाधान मिळवणं हे पण तितकंच महत्वाचं आहे.
हे ऐकायला किती छान वाटतंय. म्हणजे पैशाचं नियोजन म्हणजे केवळ आकडे नाहीत, तर आपल्या आवडीनिवडी, आपली मूल्य याच्याशी जोडलेलं आहे.
अगदी. पण यात एक व्यावहारिक प्रश्न येतो मनात. लोकांना आपल्या आवडीच्या गोष्टी नक्की कोणत्या आणि त्यावर किती खर्च करावा हे ठरवताना गोंधळ होऊ शकतो ना?
होऊ शकतो, नक्कीच होऊ शकतो. आणि ही प्रक्रिया एका दिवसात होत नाही.
मग कसं ठरवायचं?
आत्मपरीक्षण लागतं.
हं.
रमित विचारतो, तुम्हाला नक्की कशावर पैसे खर्च करायला आवडतं याची यादी करा.
हं. हं.
मग ठरवा कोणत्या गोष्टी खरंच आनंद देतात आणि कोणत्या फक्त सवयी आहेत.
हं.
खर्चाचा प्राधान्यक्रम ठरवून तो आपल्या एकूण उत्पन्नाच्या चौकटीत बसवणं महत्वाचं.
हं.
ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे, ज्यात आपण हळूहळू आपल्या खर्चाला आपल्या मूल्यांशी जुळवून घेतो.
हं. म्हणजे थोडक्यात या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की आर्थिक नियोजन म्हणजे फक्त गणित मांडणं किंवा कंजूशी करणं नाहीये.
अजिबात नाही.
तर त्या पैशाचा वापर करून स्वतःला आवडेल, अर्थपूर्ण वाटेल असं जीवन डिझाईन करणं आहे. ऑटोमेशन आणि जाणीवपूर्वक खर्च या दोन्ही गोष्टी त्यासाठी मदत करतात.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच प्रत्येकाने स्वतःसाठी श्रीमंत जीवनाची व्याख्या काय आहे याचा विचार करणं खूप महत्वाचं ठरतं.
बरोबर.
पैसा हे साध्य नाही, तर त्या व्याख्येनुसार जीवन जगण्याचं एक शक्तिशाली साधन आहे. आणि हे आपल्याला एका महत्वाच्या प्रश्नाकडे आणून सोडतं.
काय?
की एखाद्या व्यक्तीसाठी खऱ्या अर्थाने श्रीमंत जीवन म्हणजे नेमकं काय असू शकतं, ज्याचा संबंध फक्त पैशाच्या आकड्यांशी नसेल, याचा विचार करायला हवा नाही का?